रिसोड एस टी बस स्थानकावर वयोवृद्ध शेतकऱ्याला अज्ञात चोरांनी पन्नास हजारांनी लुटले. रिसोड येथील एस टी बस स्थानकावर एका वयोवृद्ध शेतकऱ्याला पन्नास हजारांनी लुटल्याची घटना एकतीस जानेवारीच्या सकाळी पावणे अकरा वाज पावणे बारा वाजता घडली आहे. मिळालेल्या मा- प्राप्त माहितीनुसार रिसोड तालुक्यातील भर जहागीर येथील रहिवासी वयोवृद्ध शेतकरी प्रल्हाद तानाजी काळदाते हे वाशिमला खासगी कामानिमित्त जाण्यासाठी रिसोड एस टी बस स्थानकावर आले असता रिसोड एस टी बस स्थानकावर वाशिमला जाणारे एस टीमध्ये चढत असताना एकतीस जानेवारीच्या सकाळी पावणे बारा वाजता अज्ञात चोरांनी त्यांच्या खिशातील पन्नास हजार रुपये काढून घेतले व घटनास्थळावरून पसार झाले. प्रल्हाद तानाजी काळदाते बसमध्ये चढल्यानंतर खिशातील पन्नास हजार रुपये चोरल्याचं त्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी बसच्या खाली उतरून आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत चोर पैसे घेऊन घटना घटनास्थळाहून पसार झाला होता. प्रल्हाद तानाजी काळदाते यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास रिसोड पोलीस करीत आहेत. रिसोड एस टी बस स्थानकावर प्रवाशांच्या सुरक्षिततेसंदर्भात कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली नसून रिसोड एस टी बस स्थानकावर सूर्याचे प्रमाण हे दिवसेंदिवस चोऱ्यांचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच आहे. रिसोड एस टी आगार व्यवस्थापकांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ बसवावेत व पोलीस प्रशासनाने एस टी बस स्थानकावर एक पोलीस कर्मचारी कायमस्वरूपी तैनात करावा अशी मागणी प्रवासी करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.